नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोरन्हाणविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. bornhan हे बाळ जन्मल्यानंतर पहिल्या वर्षी घातलं जातं. त्याचबरोबर bornhan कधी घालायचं तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही आपण bornhan घालू शकतो. bornhan ही एक शिशुसंस्कार आहे, म्हणजेच यामुळे बाळावर संस्कार तर होतातच, त्याचबरोबर ऋतुमानानुसार जे बदल होतात ते बदल बाळाने स्वीकारावेत, त्याचबरोबर त्याची प्रतिकारशक्ती वाढावी म्हणून सुद्धा हे bornhan घातलं जातं. यामध्ये जे आपण वस्तू वापरतो त्यामुळे ती बाळं वेचून खातात आणि त्यांच्यामुळे एक प्रतिकारशक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होते. bornhan हे एक नजर लागू नये बाळाला म्हणून सुद्धा घातलं जातं, म्हणून त्याला त्या दिवशी काळे वस्त्र घातले जातात. तर बोरन्हाणची तयारी आपण अशा पद्धतीने करू शकतो की एक सुंदर अशी रांगोळी काढायची, त्याचबरोबर वेगवेगळे असे डेकोरेशन केले जातात. पतंग म्हणजे संक्रांतीचा आणि पतंगाचं एक अतूट नातं आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने डेकोरेशन पतंगाचं सुद्धा पाठीमागं करू शकतो. bornhan हे दारामध्ये घातलं जातं किंवा मग पाटावर बसून घरामध्ये सुद्धा घातलं जातं. आमच्याकडे अशा पद्धतीने एक शेर असतो आणि त्याच्यामध्ये सर्व जे आपण आंघोळ घालणार आहेत त्या वस्तू त्याच्यामध्ये टाकल्या जातात, अशा पद्धतीने ते सजवलं जातात. त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात तर आपण वेगवेगळे चॉकलेट्स, गोळ्या, त्याचबरोबर तिळगुळ आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं बोरं ह्याच्यामध्ये ठेवली जातात की लहान मुलं हे वेचून खातात. त्याचबरोबर शेंगा म्हणजेच त्यांना जे आहारामध्ये चांगल्या गोष्टी असतात त्यांचा त्याच्यामध्ये समावेश केला जातो. मग त्याचबरोबर आता अलीकडच्या काळामध्ये चॉकलेट असतील वेगवेगळ्या प्रकारची तीसुद्धा घातली जातात, परंतु जे पोषक घटक आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करायला हवा. तर या ठिकाणी वेगवेगळे चॉकलेटसुद्धा आपण वापरू शकतो की लहान मुलं आहेत ती आनंदाने वेचून खातात. त्याचबरोबर या पद्धतीने ज्या रेवड्या असतात तिळगुळ लावलेल्या त्यासुद्धा आपण घेतलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू आपल्याला ज्या अवेलेबल होतील किंवा ज्या आवडतील मुलांना अशा आपण वापरायच्या आहेत. तर या ठिकाणी चॉकलेट्स, गोळ्या, बिस्किटं, बोरं, शेंगा हे आपण त्याच्या शेरामध्ये सर्व वस्तू एकत्र करून भरायच्या आहेत. त्याचबरोबर लाह्या घेतल्या असतात, म्हणजे लहान मुलांवरती टाकल्यानंतर त्यांना काही इजा होणार नाही आणि लहान मुलं वेचताना सुद्धा आनंदानं खातील अशा वस्तू घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीने डेकोरेशन ज्या ताटंसुद्धा तयार केली जातात, जे आपण सर्व साहित्य आहे त्या अशा पद्धतीने एक डेकोरेट केलं जातं, म्हणजे दिसायलासुद्धा ते खूप छान दिसतं. आणि अशा पद्धतीने एक पाट घेतला जातो, त्या पाटावरती त्या बाळाला बसवलं जातं. त्याचबरोबर सुरुवातीला आपण त्याचं औक्षण करतो, त्यामुळे आपल्याला एक थाळीसुद्धा औक्षणासाठी तयार करायची आहे. आणि एकंदरीत आपण अशा पद्धतीने बाळासाठी बोरन्हाणसाठी डेकोरेशन तयार केलेलं आहे. बाळाला हलव्याचे दागिने घालायचे आहेत, पण त्याला ते टोचणार नाहीत किंवा त्यामध्ये बाळ कम्फर्टेबल असेल अशा पद्धतीने आपल्याला ते दागिने वापरायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलंसुद्धा गोळा करायचे आहेत, जेणेकरून ती आपण आंघोळ घातल्यानंतर छान असे वेचून सगळे खातात. त्याचबरोबर 5 सुवासिनी आहेत की ज्या त्या बाळाला सुरुवातीला औक्षण करतात, त्याचं ओवाळतात आणि त्यानंतर आपण या सर्व 5 जणी किंवा जास्तीत जास्त ज्या बायका आहेत त्या अशा पद्धतीने आपण बाळाला bornhan हे घातलं जातं. त्याच्या डोक्यावरती सर्व वस्तू ज्या आहेत त्या त्याने ती आंघोळ घातली जाते आणि त्या वस्तू ज्या आहेत त्या सर्व हलक्या अशा वापरायच्या आहेत, म्हणजे बाळाला काही त्रास होणार नाही. तर पाहू शकता ही बच्चे कंपनी छान अशी लूटमार करत आहे. सर्व साहित्य जे आहेत ते छान गोळा करतात, वेचतात आणि आनंदाने खातात. एक प्रकारे सर्वांना आनंदसुद्धा मिळतो आणि हे खाल्लंसुद्धा जातं. तर हा बोरन्हानचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.